नमस्कार लाडक्या बहिणींनो, फटाफट व्हिडिओला लाईक करा. तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आणि चांगली बातमी मी घेऊन आलेली आहे. बघा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सतरा हजार कोटी लाडक्या बहिणींच्या बँकेमध्ये पैसे टाकलेले आहे. बघा, फेब्रुवारीचा आठवा हप्ता जो आहे तो सोडण्यात आलेला आहे आणि तो सोडण्यात उशीर झाल्याने फेब्रुवारीचा आठवा हप्ता आणि मार्चचा नववा हप्ता असे दोन्ही हप्ते मिळून दोन हप्ते हे ते तुम्हाला एका खट्टी खात्यावर येणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आज डबल हप्ता येणार आहे. आत्ताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी डेबिटचं बटन दाबलेले आहे. बघा, आज लाडक्या बहिणींच्या खात्यावरती फेब्रुवारीचा आणि मार्चचा जो आहे आठवा आणि नववा हप्ता जो आहे खात्यावरती जमा होणार असल्याची मोठी माहिती समोर आलेली आहे. बघा, त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्ही आता हा व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करायचा आहे. तुमच्या खात्यावरती तीन हजार रुपये येणार आहेत. आत्ता डेबिटचे बटन दाबलेले आहे मुख्यमंत्री साहेबांनी, दहा मिनिटापूर्वी डेबिटचे बटन दाबून झालेले आहे. सतरा हजार कोटीच्या वरती लाडक्या बहिणींचा जो निधी आहे तो आज मंजूर करण्यात आलेला आहे. बघा, बँकेत पण पाठवण्यात आलेला आहे. तो जो निधी आहे तो बँक खात्यामध्ये पाठवण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींनो, आ फेब्रुवारीचा आठवा जो हप्ता आहे तो येण्यामध्ये उशीर झालेला आहे. बरोबर, बऱ्याच लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता मिळालेला नाही आहे, तो येण्यास उशीर देखील झालेला आहे. मागच्या आठवड्यामध्ये जी तुमच्या अर्जाची छाननी सुरू होती ती छाननी व्हायला वेळ लागला, त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे यायला उशीर झालेला आहे. फेब्रुवारीचा आठवा हप्ता जो आहे तो उशिरा आलेला आहे. दरवेळी आपला पंधरा तारीख ते सव्वीस तारखेच्या आतमध्ये आपल्याला हप्ते जे आहे ते मिळत असतात. आत्तापर्यंत लाडक्या बहिणींचे हप्ते जे आहे पंधरा ते सव्वीस तारखेच्या आतमध्ये आपल्याला हप्ता टोटली मिळून जातो. सगळ्या पात्र लाडक्या बहिणींना हप्ता मिळून जातो. परंतु फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो लेट झालेला आहे. त्याचं कारण म्हणजे जी छाननी चालू होती, जी पडताळणी चालू होती अपात्र महिलांची, त्यामुळे हा जो हप्ता आहे तो लेट झालेला आहे. कारण जानेवारीपर्यंत अपात्र महिलांना देखील सरकारने पैसे दिलेले आहे. आता मार्च सुरू होत आहे, त्यामुळे स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आठवा आणि नववा हप्ता एकत्र देण्याचा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. डेबिटचे बटन बटन त्यांनी दाबलेले आहे. बघा, राज्यातील महत्त्वाच्या बँकांमध्ये आणि काही ठराविक जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहे ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा, मी तुम्हाला सांगितलं का ज्या भागामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये दुष्काळी भाग जास्त आहे आणि जिथे आदिवासी महिला ज्या भागामध्ये जास्त आहे, आदिवासी महिला आणि दुष्काळी भाग ज्या जिल्ह्यांमध्ये जास्त आहे त्या जिल्ह्यांमध्ये अगोदर पैसे सोडण्यात येतात आणि नंतर इतर जिल्ह्यांमध्ये त्याच्या तुलनेत जर कमी जास्त असतील तर सोडण्यात येतात. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आज आठवा हप्ता येणार आहे याची आणि नववा हप्ता येणार आहे याची सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, अगदी स्किप न करता व्हिडिओ बघा. आणि नवीन तुम्ही जर माझ्या चॅनलवर असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ताईंनो, दादांनो, एकनाथ शिंदे साहेबांनी सोडला आहे आज आठवा आणि नववा हप्ता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी म्हणजे खूप मोठी आनंदाची बातमी आता लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे. लाडक्या बहिणींना आठवा हप्ता मिळण्यासाठी खूप प्रतीक्षा केली, खूप वाट पाहावी लागलेली आहे त्यांना, परंतु आता ही प्रतीक्षा कुठेतरी थांबलेली आहे. आता ही प्रतीक्षा कुठेतरी त्यांची संपलेली आहे. त्यांना आज सोन्याचा दिवस उगल उगला आहे. पात्र ज्या महिला आहे त्या गोरगरीब महिला आहे, त्यांना ह्या आठवा जो हप्ता आहे, या जो योजनेचा जो हप्ता आहे मिळतो त्यांना, लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता मिळतो त्यातून त्यांचं त्यांच्या मुलांची फी भरणं, शाळेची पुस्तकं वगैरे घेणं, वह्या पुस्तकं घेणं, पेन पेन्सिल घेणं किंवा घराचा छोटा मोठा जो खर्च आहे तो बघणं, या छोट्या मोठ्या गोष्टी त्यांना त्या खर्चातून निघत असतात. त्यामुळे त्या बहिणी ज्या आहे आतुरतेने वाट बघत असतात. आणि माझ्या या बहिणींना आतुरतेने कळकळीची विनंती आहे का तुम्हाला हा जो हप्ता आहे तो मिळणारच आहे. फक्त जो हप्ता आहे थोडाफार येण्यास जर वेळ झाला तर प्लीज रागावू नका, चिडू नका आपल्या सरकारवर. हे सरकार आपलंच आहे आणि आपल्याला हप्ते देत आहे. तर थोडा उशीर झाला, दोन तीन दिवस इकडं तिकडं झाले तर नाराज व्हायचं अजिबात काही कारण नाही. पूर्ण फेब्रुवारी महिना उलटून गेला तरी आमच्या बँक खात्यामध्ये आठवा हप्ता आला नाही असं सगळ्या तमाम महिला माझ्या बोलत आहे. कधी हप्ता येणार आहे याची प्रतीक्षासुद्धा त्यांना पडलेली आहे. परंतु ज्या अपात्र महिला आहे त्यांची पडताळणी सुरू होती आणि त्या पडताळणी सुरू असल्यामुळे आपला जो हप्ता आहे तो येण्यास उशीर झालेला आहे. हप्ता जो फेब्रुवारीचा आहे, जानेवारीचा बघा, जानेवारीचा हप्तासुद्धा वेळेवर आला. पंधरा तारखेच्या पंधरा तारीख ते सव्वीस तारखेच्या आतमध्ये आपल्याला हप्ता येत असतो, परंतु आता जो हप्ता आहे तो आपल्याला लवकर आलेला नाही आहे. त्यामुळे कुठेतरी चलबिचल मनामध्ये झालेली आहे की मा मी अपात्र झाले नाही ना, माझ्या हप्त्यावर खात्यावर हप्ता येतो की नाही येतो, किंवा मला आता इथून पुढे पैसे मिळतील का नाही मिळतील, ह्या सगळ्या प्रश्नांमध्ये ही लाडकी बहीण जी आहे ती पडलेली होती. आत्ता कुठेतरी लाडक्या बहिणींचे पैसे जे अपात्र महिलांना बंद झालेले आहे आणि फक्त पात्र महिलांनाच पैसे मिळणार आहे. ही योजना जी आहे ती गोरगरीब महिलांसाठी आहे. अपात्र महिलांना आता वगळण्यात आलेलं आहे, त्यांना इथून पुढे एक रुपया देखील मिळणार नाही. परंतु जी माझी पात्र ब लाडकी बहीण आहे तिला इथून पुढे पाच वर्ष सलग पैसे मिळणार आहे अशी घोषणा स्वतः उप उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री नी केलेली आहे. त्यामुळे अजिबात घाबरायचं नाही. जरी हप्त्याला वेळ झाला, उशीर झाला, एक दोन दिवस इकडं तिकडं जरी झाले तरी देखील तुम्ही अजिबात घाबरायचं नाही आहे. तुम्हाला तुमचा हप्ता हा वेळेवर येणारच आहे. जर तुमचा हप्ता लेट झाला किंवा लवकर जरी आला तरी घाबरायचं नाही आहे. तुम्हाला दोन दोन हप्ते कधी कधी एका वेळी दिलेले दिले जातात, त्यामुळे अजिबात काळजी आणि चिंता करायचं कारण नाही आहे. फेब्रुवारीचा आठवा आणि नववा हप्ता तुम्हाला मार्चचा मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता अजूनही खात्यांमध्ये जमा झालेला नाही म्हणून लाडक्या बहिणींनी तसेच विरोधकांनी सरस सरकारला जे आहे ते धारेवर धरलेलं आहे. जेव्हा विरोधक धारेवर धरतात तेव्हा आपल्याला खात्यावर पैसे येत असतात, परंतु आता महायुती सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. बघा, नुकतेच पुढे आलेले आहे लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जो आहे आणि मार्च महा महिन्याचा हप्ता जो आहे तो एकत्ररित्या मिळणार आहे. त्यामुळे काळजी चिंता करण्याची गरज नाही आहे, अशी एक मोठी अपडेट पुढे आलेली आहे. सोबतच लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जो आहे तो हप्ता देताना उशीर का झाला यामागील कारण देखील महिला व बाल विकास विभागाने दिलेले आहे. यामुळे महिला वर्गामध्ये खूप मोठी आनंदाची बातमी ही पसरलेली आहे आणि महिला ज्या आहेत त्या प्रचंड खुश झालेल्या आहे. लाडक्या बहिणींनो, सध्या सुरू असलेली जी छाननी आहे ना त्यासाठी तुम्हाला थोडासा त्रास झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला थोडासा हप्ता जो आहे तो लेट आलेला आहे. त्यामुळे अजिबात टेन्शन घ्यायचं काहीही कारण नाही आहे. जी छाननी चालू आहे, जी पडताळणी चालू आहे ती तुमच्या हितासाठी चालू आहे, कारण बऱ्याच अपात्र महिला ज्या आहेत त्यांनासुद्धा हप्ते जात होते. त्यामुळे काय होत होतं, ज्या पात्र महिला आहे त्यांना हप्ता जात नव्हता. तर ह्या सगळ्या गोष्टींची छाननी करून तुमच्या खात्यावरती पैसे येणार आहे. तुम्ही अजिबात टेन्शन घेण्याची गरज नाही. हप्ता देताना उशीर झाला अशी स्पष्ट कबुली महिला व बालविकास मंत्री अदिता अदितीताई तटकरे यांनी दिली आहे. सोबतच लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्यासोबत मार्च महिन्याचा हप्ता देखील देण्यात येणार आहे अशी स्पष्ट माहितीसुद्धा सरकारने आपल्याला दिलेली आहे. अशी मोठी बातमी मीडियासमोर मीडिया रिपोर्टनुसार समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर पंधराशे अधिक पंधराशे असे एकूण तीन हजार रुपये जमा होणार अशी आत्ताची सर्वात मोठी बातमी आहे, अपडेट आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी ही एक गुड न्यूज असली तरी अनेक लाडक्या बहिणी ह्यावरती नाराजी देखील दर्शवली आहे. कारण नाराजी अशी दर्शवली आहे की अपात्र झालेले आहे काही लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या अपात्र झालेल्या आहे, काही पात्र असून देखील त्यांना आत्तापर्यंत कुठलाही हप्ता मिळालेला नाही. त्यामुळे बऱ्याच महिला ज्या आहेत त्या नाराज झालेल्या आहे, कारण अनेक महिलांना पैशांची अर्जंट गरज असते बघा, आणि गरज होती आणि त्यामुळे खात्यावर पैसे नाही आले, त्याच्यामुळे जी नाराजी आहे ती थोडीशी नाराज आपली लाडकी बहीण झालेली आहे. प्रतीक्षा राज्यभरातील तमाम लाडक्या बहिणी करत आहे. बघा, एकनाथ शिंदे म्हणाले की बहिणींनो मला माफ करा, फेब्रुवारीचा आठवा हप्ता येण्यासाठी उशीर झाला, त्याचं कारण म्हणजे तुमच्या अर्जाची छाननी जी आहे ती सुरू होती. बघा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की माफी मागितली आहे त्यांनी आणि हा जो हप्ता आहे तो थोडा लेट झाला आहे याविषयी त्यांनी माहिती दिली आहे. त्यामुळे तुम्हाला खुश करण्यासाठी आज आम्ही फेब्रुवारीचा आठवा हप्ता आणि मार्चचा नववा हप्ता एकत्र देण्याची सूचना सर्व अधिकाऱ्यांना दिलेली आहे बघा. त्यामुळे आजच तुमच्या महत्त्वाच्या बँकांमध्ये आणि महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहायला अजिबात विसरू नका. आत्ता बघा, हे दोन्ही हप्ते जे आहे तुमच्या बँक खात्यामध्ये कधी येणार आहे, सर्वप्रथम कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे वर्ग केले जाणार आहे, कोणत्या बँकां बँक खात्यांमध्ये तुम्हाला पैसे मिळणार आहे, याची संपूर्ण माहिती जी आहे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत आहे. त्यासाठी व्हिडिओ जो आहे शेवटपर्यंत पाहत राहा. लाडकी बहीण योजनेबाबत एक लेटेस्ट अपडेट अशी आहे की या योजनेच्या फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याच्या वितरणासाठी जे आहे अर्थ विभागाकडून महिला व बालविकास विभागाला सतरा हजार कोटी रुपयाचा निधी जो आहे वर्ग करण्यात आलेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पैशाचे वितरण वितरणास इतका उशीर का झाला यामागील कारण म्हणजे महिला व बालविकास विभागाने स्पष्ट केले आहे. योजनेतील अनेक तक्रारी प्राप्त झाल्यानंतर निकषांच्या आधारे लाभार्थी महिलांची पडताळणी राज्य सरकारने केलेली आहे. पडताळणी दरम्यान अंतर्गत आतापर्यंत या योजनेतून निकषांत न बसणाऱ्या नऊ लाख महिलांना वगळण्यात आलेलं आहे. त्यामुळे तो आपल्याला जो आहे तो हप्ता जो आहे तो उशिरा आलेला आहे. हा हप्ता जो आहे तो उशिरा आलेला आहे, त्यामुळे अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. पण आपल्याला दोन हप्ते जे आहे ते मिळणार आहे. जिल्ह्यांच्या यादीमधील पहिला जिल्हा जो आहे तो वाशिम जिल्हा आहे, दुसरा म्हणजे अमरावती, तिसरा जो आहे औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, चौथा म्हणजे जालना आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, मुंबई आणि उपनगर आहे, रायगड जिल्हा पण आहे बघा. हे जे दि गोंदिया जिल्हा आहे, भंडारा जिल्हा आहे, या जिल्ह्यांमध्ये हप्ता लवकर सोडण्यात येणार आहे अशी माहिती दिलेली आहे. आणि तुमचं बँक खातं जे आहे H D F C bank दु जे आहे त्यामध्ये जर तुमचे पैसे येत असतील तर बघा. त्यानंतर दुसरं जी बँक आहे पंजाब नॅशनल बँक आहे, युनियन बँक आहे, अशा या बँकेमध्ये पैसे सोडण्यात येणार आहे. स्टेट बँक आहे, बँक ऑफ इंडिया आहे, परत इंडियन ओव्हरीज बँक आहे. अशा बँकेमध्ये तुमचं जे खातं असेल तर I C I C I bank आहे, तर तुम्हाला हा हप्ता आहे हा लवकरात लवकर मिळणार आहे. कुठल्याही बँकेमध्ये खातं जरी तुमचं असलं तर काही घाबरायचं कारण नाही आहे. जर तुमचं पोस्टामध्ये खातं असेल तर लवकरात लवकर तुमच्या खात्यावरती पैसे येणार आहे. त्यामुळे काळजी आणि चिंता करण्याचं कारण नाही आहे, अशी माहिती आपल्याला एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.